नमस्कार मित्रांनो, Bigg Boss Marathi season 5च्या घरातून आता एक लेटेस्ट अपडेट समोर आलेली आहे. मित्रांनो, आज बिग बॉस मराठीचा ग्रँड फिनाले आहे आणि यामध्ये आपल्याला एक सदस्य विनर झालेला पाहायला मिळणार आहे. पण त्या अगोदर घरातून एक एक करून 4 सदस्य हे बाहेर पडणार आहेत आणि त्यानंतर टॉप 2 फायनल लिस्टमध्ये राहणार आहेत. पण टॉप 2 ठरण्या अगोदर घरामध्ये एक टास्क होणार आहे, ज्याला मनी बॅग टास्क असं म्हटलं जातं. या मनी बॅगमध्ये सदस्यांना काही पैसे ऑफर केले जातात. त्यानंतर जो सदस्य इच्छुक असेल तो ते पैसे घेऊन या गेममधून बाहेर पडणार आहे. आणि समोर आलेल्या माहितीनुसार तसेच काही मीडिया रिपोर्टनुसार जान्हवी किल्लेकर मनी बॅग घेऊन घराबाहेर पडलेली दिसत आहे. कारण घरामध्ये जिंकण्याचा सर्वात कमी कॉन्फिडन्स जर कोणाला होता तर तो आहे जान्हवी किल्लेकर हिला. तर अंकिता, धनंजय, अभिजित, निक्की आणि सूरज यांना जिंकण्याची पूर्णपणे गॅरंटी आहे. त्यामुळे आता घरामध्ये एकूण 5 स्पर्धक राहिले आहेत. आता कोण कोण सदस्य घराबाहेर जातो आणि कोण कोण सदस्य कोणत्या कोणत्या रँकला बाहेर जातो हे पाहणं नक्कीच इंटरेस्टिंग असणार आहे. तसेच टॉप 2 फायनल लिस्टमध्ये सूरज आणि अभिजित असणार आहेत आणि त्यामध्ये ट्रॉफी उचलणार आहे सूरज असं समोर आलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं, कोण स्पर्धक ट्रॉफी घेऊन जाईल हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. Thanks for the watching.